हं.
तुमचा आत्ता आमच्या ॲडमिशनच्या नंबरला फोन केला होतात ना तुम्ही?
हो, हो, हो.
रिपोर्टर आहात का तुम्ही?
हो, हो.
कुठला न्यूजपेपर?
नाही, मी A K P Marathi news चॅनलचा रिपोर्टर आहे.
हां हां.
तर तुमचं तिथे ना म्हणजे योगेशच्या प- परिवारातला मी भेटायला आलतो आता. तर त्यांचा आरोप आहे तुमच्यावरती की तुमच्या अ, सेंटरमध्ये तुमच्या हलगर्जीपणामुळे त्यांचा मृत्यू झालाय.
हां हां. हां.
हं, तर मी
असं नाही आहे, हलगर्जीपणामुळे नाही आहे. आम्ही सगळी योग्य ती काळजी घेतली होती.
हं, हं.
त्याला स समोरच्याच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, पण त्याला मॅस मॅसिव्ह हार्ट अटॅक आला आणि गेले ते. आणि ते सगळं प्र जे प्राथमिक उपचार असतात तेव्हा ते सगळे तिथले डॉक्टर करत होते. सी पी आर वगैरे दिला, ऑक्सिजन लावलं, ते जे इंजेक्शन दे द्यायला लागतं ते दिलं, पण तरी रिव्हाइव्ह नाही ते होऊ शकले.
हं.
ह्याच्यात आमचा हलगर्जीपणा नाही आहे.
तुमचं म्हणजे संस्थेचं हॉस्पिटल आहे का ते?
नाही नाही, आमच्या समोर आहे, पण आमच्याकडे कधी काही असा प्रॉब्लेम आला, अगदीच समोर आहे म्हणजे, तर मग आम्ही त्यांच्याकडे नेतो.
हं, हं.
त्यांच्याकडे डॉक्टर सतत चोवीस तास अवेलेबल असतात. त्यांच्या घरात म्हणजे वरती राहतात आणि खाली हॉस्पिटल आहे. त्यामुळे असं काही झालं की आम्ही त्यांच्याकडे घेऊन जातो.
अच्छा. अ, साधारण टाइम काय असेल जी घटना घडली त्यावेळेला?
सकाळी साधारण आठ साडेआठच्या सुमारास झालं ते.
ओके. ठीक आहे. नाही, तेच अ, परिवाराचं मी अ, बाईट घेतली, तर तुमचं म्हणणं मला ऐकायचं होतं.
हां हां. हो हो. आणि तुम्ही म्हणजे दोन्ही बाजू छापा, असं एकतर्फी नको.
त्यामुळेच मी फोन केलेला मॅडम.
हां, मग त्यांच्यावरती आधीच म्हणजे व्यसनामुळे खूप दुष्परिणाम झाला होता.
तुमच्या आधीचे जे होते ना, तुमच्या आधी जे बोलत होते ते बोलले की आधी बोलले की मला अधिकार नाहीत बोलायचे, नंतर ते स्वतःच एक्सप्लेन करायला लागले.
हां हां, ते फक्त याचं म्हणजे इन्फॉर् ते इन्फॉर्मेशन देतात ना, ते माहिती देतात फक्त.
हं.
मी डायरेक्टर आहे संस्थेची, मुक्ता पुणतांबेकर माझं नाव आहे.
अच्छा.
आणि त्यामुळे मग त्यांनी मला सांगितलं.
तुमच्या इकडं किती पेशंट आहेत आता?
आमच्याकडे दीडशे असतात एका वेळेला साधारणतः.
ओके. आणि अ, म्हणजे आपलं हे मेडिटेशन सेंटर आहे की काय आहे?
नाही, हे व्यसनमुक्ती केंद्र आहे. ज्यांना व्यसनाची समस्या असते ते इथे ॲडमिट होतात आणि मग त्यांच्यावरती उपचार दिले जातात.
ओके.
पण हे हॉस्पिटल नाही आहे. त्यामुळे आम्ही नातेवाईकांना हे सांगतच असतो की इथे हॉस्पिटलसारखे इमर्जन्सी उपचार नसतात. आणि आम्ही तशी त्यांची सही पण घेतो, जी योगेशच्या वडिलांची घेतली पण होती की हे इमर्जन्सी हॉस्पिटल नाही आहे.
हं.
पण काही झालं, दिवसा आमच्याकडे डॉक्टर असतात, काही झालं तर समोरच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही नेतो. हे असं म्हणजे खूप रेअरली झालं आहे हे असं, अशी ती घटना. पण तुम्ही बाजू मांडताना तुम्ही पत्रकार असल्यामुळे तुम्ही आमची सुद्धा बाजू त्या ह्याच्यात मांडा. आणि योगेश खूप वर्ष तो व्यसन दारू पित होता, त्यामुळे त्याच्या लिव्हरवर आणि हार्टवर खूप वाईट परिणाम झालेला होता.
अच्छा, म्हणजे तुम्ही अ, म्हणजे सेंटरमध्ये आपले एखादा पेशंट वगैरे ॲडमिट करता त्यावेळेला तुम्ही त्यांची हिस्ट्री वगैरे चेक करता का?
हो हो, पूर्ण चेक होते, त्यांना औषधोपचार चालू केले जातात. योगेशलाही चालू होते. त्याचं लिव्हरवरती परिणाम झालेला होता, त्याची आदल्याच दिवशी सोनोग्राफी झालेली होती. रिपोर्ट्स वगैरे आम्ही सगळे करतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही परिवाराला त्या परिवाराला या सगळ्या गोष्टींची कल्पना दिली नव्हती का?
पण जेव्हा एखाद त्याची सेकंड ॲडमिशन होती. पहिल्या वेळेला तो गेला तेव्हा ते जाताना आम्ही सगळे त्यांना रिपोर्ट देतो.
ओके.
आणि आत्ता त्याची एल एफ टी थोडीशी जास्ती आलेली होती. तर साधारण सोमवारी पेशंट घरी फोन करतात, एरवी पेशंटकडे फोन नसतो. आणि मग तेव्हा आम्ही पेशंट बोलतात आणि हां.
नाही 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 पेशंट तुमच्याकडे ॲडमिट होतो ना त्यावेळेला तुम्ही पेशंटचं हिस्ट्री चेक करत असाल ना की पेशंटला काय प्रॉब्लेम आहे, पेशंटला व्यसन कोणतं आहे?
हो हो, म्हणजे ते घरचेच येतात ना, घरचेच येतात त्यांच्याबरोबर, त्यामुळे घरचे घरच्यांसमोरच ते चेकअप वगैरे होतो सगळा.
अच्छा. तर त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही वेळेवरती त्यांना म्हणजे रात्री काहीतरी त्यांना त्रास होत होता आणि ते
त्यांना फक्त खोकला येत होता, त्यांना बाकी काहीच त्रास होत नव्हता.
हं.
आणि खोकल्यावरनं हे कळणं अवघड आहे की असं काही. आणि तो खोकला जनरल म्हणजे आपण जसं नॉर्मल आपल्याला खोकला येतो ना, तर तसा तो खोकला होता, असा तो काही वेगळा वगैरे अशा प्रकारचा पण नव्हता. आणि मग सकाळी पण खोकला येत होता म्हणून मग आम्ही तिकडे समोर घेऊन आमचे दोन कार्यकर्ते व्हीलचेअरवर बसवलं.
ओके.
त्याच्या ज्या दोन तीन पायऱ्या होत्या ते स्वतः पेशंट पायाने चढून गेले. एक्झामिनेशन टेबलवरती डॉक्टरनी घेतलं, बघायला लागले डॉक्टर, आणि त्याच्यानंतर त्यांना मॅसिव्ह अटॅक आला आणि गेले ते.
हं.
आणि ते सगळं रिवाईव्ह करण्याचे पूर्ण प्रयत्न डॉक्टरांनी केले.
अच्छा.
आणि फॅमिलीच्या भावना आम्ही समजू शकतो की कुठलं असं हे दुःखद घटना आहे कोणाच्याही बाबतीत की असं काही अनएक्सपेक्टेड होणं, पण ते आरोप करतायत ते बरोबर नाही आहेत.
आणि
आणि आम्ही अगदी पूर्ण सहकार्य करतोय पोलीस म्हणजे करू. आता आम्ही पोलिसांक
तुम्ही त्यांना सीसीटीव्ही फुटेज दिले नाहीत असंही ते बोलले होते.
नाही, त्यांचा कालच मला फोन आला की C C T V footage हवंय. मी त्यांना म्हटलं आम्ही पोलिसांना देतोय, तुम्ही पोलिसांकडनं घ्या. आमचं पेशंट ॲडमिट झाल्या दिवसापासूनचं आम्ही सगळं डाउनलोड करतोय. आमच्या त्या खास जो माणूस आहे ज्याच्याकडनं आम्ही घेतलंय त्याला आम्ही बोलवून घेतलंय, कारण एवढं मोठ्या प्रमाणात असेल तर तेवढंच असं आम्ही नाही करू शकत.
हं, हं, हं.
तो ते सगळं करतोय. परत आम्ही ते सगळ्या कॅमेऱ्यांचं आहे, आमच्याकडे जेवढे काय पन्नास एक कॅमेरे आहेत, परत ते जे घडलं त्या घटनेचे वेगळे आम्ही एका छोट्या पेनड्राईव्हवरती घेणार आहोत. म्हणजे त्यांना ते दिसू दे सगळं की काय काय झालं, अख्खं ह्याच्यात शोधत बसायला नको. तर त्याच्यामुळे हलगर्जीपणा हे नाही झालेला पेशंटच्या बाबतीत.
हं.
आम्ही फॅमिलीच्या दुःखामध्ये पूर्णपणे सहभागी आहोत. आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य करतोय. आणि पोलीस पण आमच्याकडे येऊन गेले, त्यांच्यासमोरच येऊन गेले. पोलिसांनी आम्हाला सांगितलं की एक दोन दिवसात ते आम्हाला स्टेटमेंट घ्यायला बोलावतील, आमची बाजू काय आहे, प्रत्येकाचं म्हणणं ते ऐकून घेतील. पोलीस स्वतः C C T V footage check करणार आहेत. विसेरा राखून ठेवला आहे, त्या त्याच्यामध्ये कळेल की नेमकं काय झालंय. त्यामुळे आम्ही पूर्ण सहकार्य करतोय लिगली.
बरोबर. मी काय बोलतो, ज्यावेळेला पेशंटला ससून हॉस्पिटलला घेऊन गेला होता त्यावेळेला म्हणजे ज्यावेळेला डेथ झाली त्यावेळेला परिवाराला तुम्ही सांगितलं होतं?
हां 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 कारण त्या आमच्या समोरच्या हॉस्पिटलमध्ये ती डेथ झाली, त्यामुळे ते म्हणाले की आता तुम्ही त्याला ससून हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, कारण आता आम्हाला आता कारण तो आमचा पेशंट नसल्यामुळे पुढचे सोपस्कार आम्हाला करता नाही येणार.
ओके.
मग लगेच ॲम्ब्युलन्स बोलवून ससूनमध्ये घेऊन गेले, कारण असं काही झालं की मग आम्हाला सरकारी हॉस्पिटलमध्ये कळवायला लागतं आणि त्याच्यामुळे मग तिथे घेऊन गेले.
नाही, पण तुम्ही परिवाराला सांगितलं होतं का डेथ झाली त्यावेळेला?
थोड्या थोड्या वेळाने फोन केला त्यांना की ते ससूनमध्ये नेऊन एकदा परत एकदा खात्री करून, कारण खात्री करायला पाहिजे ना.
असं ससूनमध्ये ट्रीटमेंट केली तुम्ही तिकडे?
हां, ट्रीटमेंट नाहीच, म्हणजे तिथे त्यांनी तिथल्या डॉक्टरांनी ई सी जी काढला आणि त्यांनी सांगितलं की नाही आहेत म्हणजे ते.
अच्छा, म्हणजे डेथ घोषित केलं का?
हां. आणि मग वडिलांना फोन केला, इथले जावई आहेत त्यांचे, त्यांना फोन केला, ते आले. मग वडील आल्यानंतर अर्थातच म्हणजे या नियमानुसार पोस्टमार्टम करायला लागतं, पण वडील आल्यानंतर ते केलं आणि पोस्टमार्टमचा जो प्रायमरी रिपोर्ट सांगतोय तो पण हेच सांगतोय की सडन हार्ट अटॅक म्हणून, हार्ट फेल्युअर.
ओके. मला एक अ, फक्त सांगा की ज्यावेळेला डेथ झाली ना त्यावेळेला साधारण टाइम काय असेल? अ, जे तुमच्या सेंटरच्या समोर हॉस्पिटल आहे.
हां, आठ साडेआठच्या मधला असेल काहीतरी टाईम.
ओके. मग तुम्ही अ, फॅमिलीला उशिरा काय कळ का कळवलं, असं काही कारण आहे का तुमच्याकडे?
हां, म्हणजे कारण आमचे जे कोऑर्डिनेटर आहेत ते येईपर्यंत आमचे कार्यकर्ते थांबले, जे डे टू डे आमचं बघतात, दत्ता श्रीखंडे, ते तिथे आले आणि मग त्यांनी फोन केला, कारण असं घडल्यामुळे त्यांना धीर होईना की फॅमिलीला कसा फोन करायचा, आणि म्हणून मग दत्ता सरांनी मग वडिलांना फोन केला.
अच्छा. आणि अ, किती वाजता तुम्ही ॲडमिट केलेलं समोरच्या हॉस्पिटलला?
पावणे आठला.
नाही, ॲडमिट किती वाजता केलं?
हां, घेऊन गेले म्हणजे पावणे आठला गेले इथून.
आणि डेथ झाली साडेआठला.
हां, नाही म्हणजे एक दहा पंधरा मिनिटातच झाली असं, तिथे पोच पोचून एक्झामिनेशन टेबलवर घेऊन जेवढा काही वेळ लागला तेवढ्या वेळात.
अच्छा. ठीक आहे, मी तुम्हाला काय असेल तर कळवेन. हं?
हा, कळवा, पण तुम्ही प्लीज दोन्ही बाजूंनी बातमी छापा. तुम्ही आमच्या संस्थेबद्दल समजा ऐकलं नसेल तर मी सांगते की पु ल देशपांड्यांनी सुरू केलेली ही संस्था आहे आणि आम्ही खूप कायद्याला धरून काम करणारे आम्ही आहोत. खूप आम्हाला पेशंट्सबद्दल कळवळा आहे. तुम्ही प्लीज आणि एकदा आमची वेबसाईट पण प्लीज बघाल का, म्हणजे तुम्हाला कळेल की काय प्रकारचं आमच्याकडे काम चालतं.
मी बघतो बघतो मी. हं?
हां, आणि तुम्ही कधी पुण्यात येणार असाल तर जरूर या. आणि मी असे, माझे बाबा पण पत्रकार होते, डॉक्टर अनिल अवचट, आणि ते नेहमी दोन्ही बाजूचा विचार करून ते बातमी द्यायचे. तर मी आशा करते की तुम्ही सुद्धा त्याच प्रकारची बातमी द्याल.
ठीक आहे, मी त्यासाठी तुम्हाला फोन केला होता मगाशी. तुमचंही म्हणणं ऐकायचं होतं मला.
हां हां, yes, thank you very much.
ठीक आहे. हं?
हां, ओके, अच्छा.
ओके.